जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप गोगे मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी मान्य प्रणि जिल्हा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती, माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील नेलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व वा विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीला माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत पाचशे सत्तर किलो सुगंधी तंबाखू माल व एक पायशे चारचाकी वाहन असं एकूण अकरा लाख सव्वीसशे रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांचे पोत्यांचे सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शेताफिनी सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासाअंतर्गत एक अशा तीन आरोपींना अटक करून मान्य न्यायालयासमक्ष साजर केले होते मान्य न्यायालयाने गुन्ह्याची गंभीर लक्षात घेता आरोपींना तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन सव्वीस तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड हे करत आहेत यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मान्य पोलीस अधीक्षक संदीप गुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रेम यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे